सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या नव्या शहर कार्यालयाचं उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधील हुतात्मा शॉपिंग सेंटर येथे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे अध्यक्षस्थानी होते. राष्ट्रवादीच्या नव्या कार्यालयाच्या उद्घाटनानं शहरातील राजकीय समीकरणांना हा वेग आला असून आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समविचारी पक्षांना आणि लोकांना सोबत घेऊन लढण्याचे संकेत दिले. ते म्हणाले, सोलापूर जिल्हा शरदचंद्र पवार साहेबांना मानणारा आहे, त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये निश्चित परिवर्तन दिसून येईल. ज्यांना शक्य आहे त्यांना सोबत घेण्यास आम्ही तयार आहोत. कोणाबरोबर आघाडी करायची हे वरिष्ठ पातळीवरती ठरेल आणि नेतृत्व जे कोणी घेईल त्याची तंतोतंत अंमलबजावणी करू. त्यांच्या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आगामी महापालिका निवडणुकांमध्ये आघाडी निर्माण करण्यास खुले असल्याचं स्पष्ट झालंय.
या ठिकाणी आता राष्ट्रवादी Congress पक्षाच्या जिल्ह्यातल्या, ग्रामीण भागातल्या, शहरातल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना उठबस नागरिकांना समस्या घेण्यासाठी, अडचणी समजून घेण्यासाठी ठिकाण झालेलं आहे. निश्चितच या ऑफिसचा फायदा जिल्ह्यातील राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांना होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शुभ वास्तू आहे. ज्यावेळेस मागे महेश गादेकर साहेब अध्यक्ष होते, 2012 साली हे कार्यालय होतं, त्यावेळेस 17 नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे आम्ही आता 17च्या पुढे जाऊ अशी चांगल्या शुभ वास्तूत आलेलं आहे, नक्कीच पुढे जाऊ त्या.
शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी सांगितलं की 2012 सालच्या महापालिका निवडणुकीत याच कार्यालयामधून काम करताना राष्ट्रवादीने तब्बल 17 नगरसेवक निवडून आणलेत. ते म्हणाले, हे कार्यालय आमच्यासाठी शुभ आहे. याच ठिकाणावरून पुन्हा एकदा आम्ही सशक्त तयारी करणार आहोत आणि यंदाच्या महापालिका निवडणुकीमध्ये 17पेक्षा जास्त नगरसेवक हे विजयी करू आणि करून दाखवू. कार्यालय उद्घाटन कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक नेते, महिला आघाडी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नव्या कार्यालयामुळे पक्षाची शहरातील संघटनात्मक अधिक जी तयारी आहे बळकट होणार असून येणाऱ्या महापालिका निवडणुकांचे राजकीय तापमान वाढण्याची चिन्हे दिसून आली आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी शहरामध्ये नव्या कार्यालयासोबत निवडणूक मोहिमेची सुरुवात केली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाकडून आक्रमक रणनीती आखली जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत.